पाकिस्तानमध्ये जाऊन आलेले chandu chavan हे जवान आज Mumbai तील आझाद मैदानावरती आंदोलन करतायत. उरी जे पाकिस्तान्यांनी पाकिस्तान आतंकवाद्यांनी उरी हल्ला भारतामध्ये केला, त्यानंतर नजर चुकीने हे chandu chavan chandu chavan Pakistan जी आपली जी बाँड्री आहे ती बाँड्री क्रॉ क्रॉस करून पाकिस्तानमध्ये गेले होते आणि त्यानंतर अनेक त्यांच्यावरती भारतीय सैन्याने कारवाई केली. आत्ता सध्या हे Mumbai तील आझाद मैदानावरती chandu chavan आंदोलनासाठी आलेले आहेत. एकूण आंदोलन का करतायत, काय त्यांची मागणी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मला सांगा, प्रथम तुम्ही Mumbai तील आझाद मैदानावरती आंदोलन काय करताय, तुमची ओळख सांगा, पूर्ण तुमची पार्श्वभूमी सांगा.
मी दोन हजार सोळामध्ये पाकिस्तानमध्ये कॅप्चर झालो होतो सर, आणि मी दोन हजार तेरामध्ये जॉईन झालेलो आर्मीमध्ये. माझा भाऊ बी मिलिटरीत आहे. आमचं पूर्ण गाव सामनेर गाव आहे माझं मूळ गाव. आईवडील लहानपणी वारले माझे आणि नंतर माझे बाबा होते. बाबाकडे मी धुळ्याला शिकायला गेलो आणि तिकडे माझं शिक्षण झालं. नंतर आम्हाला गाव सोडावं लागलं कारण की आईवडील आमचे नाही होते वारासारा. नंतर मी जॉईन झालो, आमची सर्व फॅमिली व्यवस्थित चालू होती. माझी घटना झाली दोन हजार सोळामध्ये. पाकिस्तानने उडी हमल्यामध्ये आपले जवान मारून टाकले, एकोणावीस जवान शहीद झाले. त्यानंतर बरेच न्यूज चालू होत्या. या सर्व गोष्टींना मी प्रेरित होऊन गेलो आणि माझा राग होता पाकिस्तानावर. तर मी बॉर्डर क्रॉस करून मॉर्निंगला साडे दहा वाजता बॉर्डर क्रॉस केली आणि सर्वांसमोर मी बॉर्डर क्रॉस करताना एक रेकॉर्डिंग झालेली होती. त्याच्यामध्ये बॉर्डर क्रॉस करताना मी बोललो तो मारून येईल तर मरून येईल, हे क्लिअर झालं होतं. जेव्हा मी पाकिस्तान आल्यानंतर माझी इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन झाली, त्याच्यामध्ये ते दाखवलं गेलं. त्यानंतर मला पनिशमेंट दिली की बाबा तू हा बिना परमिशनचा कॅम्प सोडून गेला होता. मी ती गोष्टला ॲक्सेप्ट करतो, मी बदला घेण्यासाठी गेलो तो मी मान्य केलं. पण पाकिस्तानहून जे आतंकवादी हमला करतात त्यांना आजपर्यंत कधी फाशी झाली आहे? नाही झालेली. पण सैनिकांचं इथं हनन कसं होतं या प्रकारे आज मी सांगणार आहे तुम्हाला. मी जसं मी ड्युटीमध्ये जॉईन झालो, जॉईन झाल्यानंतर मला पनिशमेंट झाली, मी जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर मला अधिकारींनी चुकीच्या पद्धतीने पनिशमेंट देणं वारंवार आणि आतंकवादीसारखे शब्दांचा प्रयोग करणं. एक महाराष्ट्रातला जवान येतो पाकिस्तानाहून, त्याला आतंकवादी बोलता, मग ही सीमा हैदर आलेली आहे, हिला आतंकवादी का बोलत नाही भारत सरकार? माझं म्हणणं आहे, मला अधिकाऱ्यांनी टॉर्चर केलं, अशा अशा शब्दाने प्रयोग केलेला आहे त्यांनी.
तुम्हाला कोण आतंकवादी बोलतं?
आणि एकोणीसशे पन्नासचे ॲक्ट जे ब्रिटिश लॉ आहे मिलिटरीमध्ये, त्याचा परिपूर्ण फायदा हे अधिकारी घेतात. आणि आमच्या जे जवानमध्ये आजपर्यंत तुम्ही सोशल मीडियामध्ये बरेच लोकांना पाहता, कोणा जवानाचा काही प्रॉब्लेम असेल त्याला घरी पाडवले, डिसमिस करून देतील, काही करतील. यांच्या घराच्या कामासाठी एका वर्दीचा अपमान केला जातो. हे सांगता की आमच्या मॅडमचा निकर धो, निकर धुण्यासाठी सैनिक आला आहे का? तरीसुद्धा मजबुरीने करतो सैनिक. का करतो? की फॅमिली आहे, नोकरी जाईल म्हणून तो करतो. आणि यांना एकसुद्धा अधिकार राहत नाही. आम्ही जो बोललो सर आमच्यासोबत ही ड्युटी करू शकत नाही, तर आम्ही कोणताच आमच्याजवळ काही प्रूफ नाही करू शकत. ते म्हणतात अनडिसिप्लिन. बाहेर मीडियाला हेच प्रयोग करता आणि म्हणता की बुवा मिलिटरी लॉमध्ये यांनी हे केलं, शिस्तभंगाची कारवाई केली आणि ती स्टेटमेंट देऊन तो साईडला होऊन जाता.
तुम्ही तुम्ही आझाद मैदानावरती आंदोलन का करताय पहिले हे क्लिअर करा.
माझं म्हणणं हे आहे की मला एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये सुधार व्हायला पाहिजे आर्मी लॉच्या.
आणि ज्या पनिशमेंट दिला आहे याची सी बी आय चौकशी बी व्हायला पाहिजे. आणि ज्या पनिशमेंट दिलेल्या आहे त्याच्या आधी मी पहिले केंद्र सरकारला या गोष्टी मी कडून चुकलो होतो. दोन हजार एकोणीसला पत्रव्यवहार केंद्र सरकारला, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री यांना लेखी स्वरूपात मी सर्व माझी समस्या सांगितलेली आहे. पण केंद्र सरकारने तेव्हाच जर या अधिकारींवर ॲक्शन घेतली असती तर मला आज रस्त्यावर यायची वेळ आली नसती आणि सत्य घटना पुरी परिस्थिती सांगायची वेळ आली नसती. असे बरेच काही उल्लंघन गोष्टीच्या आहेत ज्या माझ्यासोबत घडलेल्या आहेत, त्या सर्व गोष्टी मी आता बाहेर काढणार आहे माध्यमाने.
अ, तुमची हे सांगा, सध्या तुम्ही सर्व्हिसमध्ये आहात का नाही ते?
नाही, सर्व्हिसमधून मला डिसमिस केलं गेलं आहे.
कधी केलं?
मला या दोन चार दिवस झाले कालावधी याच्यामध्ये मला सर्व्हिसमधून डिसमिस केलं गेलं.
हां.
आणि आता मी उपोषणाला आझाद मैदानाला याच्यासाठी आलो की मला राज्य सरकार तरी न्याय देतं का हे बघण्यासाठी आलो आहे.
हं.
ही लास्ट स्टेप आहे. यानंतर पंधरा ऑगस्ट येणार आहे, हे इथं झेंडे फडकवणार आहे, बी जे पी सरकार झेंडे फडकवेल आणि आमच्यासारख्या जवानांचा आनंद करेल. इथं राजीनामा बनसून इथं बसलेला आहे जवान, रस्त्यावर बसलेला आहे.
हं.
माझं म्हणणं आहे आम्ही सरकारी नोकरी जॉब नाही करू शकत, मग आम्ही का पाकिस्तानमध्ये जॉबला जायचं का? सरकारला एवढी ताकद आहे की एक बिगर आईवडिलाचा मुलगा होता आणि एक त्याचे परिवार, एक पंधरा महिन्याचा बाळ आहे माझं, रस्त्यावर आलो आहे आम्ही, तरी सरकारला जाग येत नाही का? मतदान खाण्यासाठी तर पुढे पैता सरकारचं नाव घेऊन की आम्ही सैनिकांसाठी हे करतो.
नाही, पण तुम्ही अ, इथे आझाद मैदानाला येण्यापूर्वी संबंधित तुमच्या यंत्रणेला पत्रव्यवहार केला आहे का, बाबा मी आझाद मैदान आंदोलन करतोय या सगळ्या भारत सरकारकडे?
यं यंत भारत सरकारकडे याआधी मी पत्रव्यवहार तर केलाच होता. आता आझाद मैदान पोलीस स्टेशनला बी मी ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला पाच वाजेपर्यंत परमिशन मिळेल. पाच वाजेनंतर मी परत स्टेशनला झोपणार आहे. काल बी तसंच झालं, मी स्टेशनला झोपलो होतो, स्टेशनवरून इथं आलो. माझ्या खिशात काय आहे, एक रुपयाने मी गरिबाचा माणूस आहे. आता लोक बी सांगता कॉमे सांगता की बाबा तू कोर्टात जा, कोर्टात जा, तर कोर्टात जायला पैसा तर पाहिजे. आज बारा लाख पर्सनल लोन आहे डोक्यावर, कुठं फेडू मी? आणि माझ्या पंधरा महिन्याचा बाडाला कुठं घेऊन जाऊ?
हं.
रस्त्यावर विकून देऊ का त्याला? तर Eknath शिंदेंना मी हेच सांगतो की बाबा तुम्ही जे सरकार सांगताय हे म्हणता रा केंद्राचं काम आहे, मग केंद्रामध्येच ते सरकार ऐकत नाही.
म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र शासन म्हणतं की केंद्रात जावा.
केंद्रात जा, मग केंद्रात जा म्हणताय तर केंद्रामध्ये ऑलरेडी मी अनशनला बसलो होतो, तरी बी त्यांनी मिसयूज करून मला पनिशमेंट दिली. आणि परत मला केंद्र सरकारने जर उत्तरच दिलं नाही पाच वर्षापासनं, तर मी राज्याचा, या राज्याचा आहे, महाराष्ट्राचा धर्तीचा आहे, तर महाराष्ट्र सरकारला राज्याला हेच सांगेल ना की बाबा तुम्ही तरी न्याय द्या. राज्य सरकार ते बी करत नाही, मग कशासाठी राज्य सरकार बसलेले? यांना कोणताही अधिकार नाही बी जे पी सरकारला की सैनिकांच्या नावावर वोटिंग हासिल करायचा.
तुम्हाला हे सगळं अ, पाच पाच दिवसापूर्वी तुम्ही बोलताय तुम्हाला सस्पेंड करण्यात आलं. एकूणच ती प्रोसेस कधी आ, नेमकी आत्ताच झाली आहे की पाच वर्षापूर्वी सगळे झाले? तुम्हाला त्या निवृत्त सस्पेंड केलं त्यावेळेस तुम्हाला काही सांगण्यात आलं की बाबा सस्पेंड झा अ, आम्ही करतोय, पण तुम्हाला जे काही निवृत्ती भत्ती असतील ते दिले जातील, असं काही काही?
काहीच नाही. मी सरकारी नोकरी नाही करू शकत, मला अनडिझायरेबल म्हणजे या काबिल नाही बुवा सेनाच्या, या चुकीच्या पद्धतीने मला पनिशमेंट काढली गेली आहे आणि त्या पनिशमेंटचं व्हायलेशन झालं आहे, मानव अधिकारचं उल्लंघन झालेलं आहे. माझं केंद्र सरकारला बी आणि राज्य सरकारला बी हेच राहणार आहे की एकोणीसशे पन्नासचे ॲक्ट जे आहे त्याच्यामध्ये सुधार करा, नाही तर आमच्या जवान असेच मनोबल खच्चीकरण करत राहतील आणि अधिकारी त्यांच्या पॉवरचा मिसयूज करतील आणि आमचं हनन होतच राहणार आहे.
शेवटची तुमची काय मागणी आहे आता सरकारकडे काय मागणी?
माझी मागणी आहे की जी माझ्यासोबत पनिशमेंट झालेलं आहे त्या संदर्भात त्यांनी सी बी आय जांच करायला पाहिजे होती. आणि मला जे आज आज म्हणता आज मी रस्त्यावर आलेलो आहे, मला नोकरीहून काढलं, अकरा वर्षानंतर तुम्ही सर्व्हिस पेन्शन बी देऊ शकत नाही एका जवानाला, एक अग्निवीरला चार वर्षात तुम्ही सांगताय तर चार वर्षात तो काय करणार आहे? आम्हाला अकरा वर्ष करून आम्हाला पेन्शन बी भेटले नाही ना अनडिझायरेबल करून पाठवून दिलं घरी केंद्र सरकारने.
पण तुम्हाला त्याच वेळेस दोषी ठरवण्यात आलं होतं ना, कोर्ट मार्शल तुमच्यावर त्याच वेळेस, पण मग आत्ता निवड आत्ता तुम्हाला सस्पेंड का केलं?
हां, आता सस्पेंड आहे की त्यांचं म्हणणं आहे की पाकिस्तानहून आल्यानंतर तुम्हाला वारंवार पनिशमेंट झाले आहेत, पाच पनिशमेंट झाल्या आहेत, म्हणून आम्ही घरी पाठवतोय. पण पनिशमेंट का झाला याचं कोणी पाहतच नाही. कारण की मी याच्या याच्या विरुद्ध मी पहिले दिल्लीला बी अनशन केलं होतं. अनशन करणं हा राईट होता माझा, कारण की मी सैन्यामध्ये असेल अनशन करू शकत नाही हे बरंच जण सांगता. पण जेव्हा मी पत्रव्यवहार अधिकारीला करतोय तो मला रिसिप्ट बी देत नाही, कोणतंही उत्तर देत नाही. मला जर मेंटल हॉस्पिटलमध्ये शारीरिक त्रास देता, मानसिक त्रास देता, मी जर सोशल मीडियाचा प्रयोग केला नसता तर माझा जीवाला बी धोका होता. म्हणून मला सोशल मीडियाचा प्रयोग करावा लागला आणि त्याच्याच माध्यमाने मला पनिशमेंट देत राहिले. आणि मी न्याय न्यायासाठी सरकारसाठी लढत राहिलो तरी पनिशमेंट देत राहिले. म्हणून आज मला हे नौबत आलेली आहे की बा बी जे पी सरकारने जर तेव्हा ॲक्शन घेतली असती आज तर आज मला हे दिवस आले नसते, इतक्या वाईट परिस्थितीत मी आलो नसतो. सरकारचंच दोषी एवढंच आहे.
तर हे होते chandu chavan.